नमस्कार. काही झालं तरी सत्या खूपच चिडलेला असतो. सत्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मीरा बोलते, तुम्ही अजिबात काळजी करू नका. त्या सुजित कुमारला किती धिंगाणा घालायचा आहे तेवढा घालू दे, पण मी आहे ना तुमच्यासोबत. तुम्हाला अजिबात काळजी करायची गरज नाही. जोपर्यंत मी तुमच्यासोबत आहे तोपर्यंत सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित होतील. एकच गोष्ट सांगूत का तुम्हाला, प्रत्येक वेळेला असं वागून नाही चालणार. तेव्हा मात्र सत्यजित शांत होतो. इकडे देविकाच्या नकळत निरूपाने मात्र मॅनेजरला घरी बोलवलेलं असतं. निरूपाला असं वाटतं की झालं, सगळं काही झालं, आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थितच होतील. आता काही झालं तरी या घराचा हप्ता सगळा फेडला जाईल आणि तोही कायमचा. आणि त्याच वेळेला तो मॅनेजर घरी आलेला असतो. तो मॅनेजर घरी आल्यानंतर निरूपा तर काय त्याच्यावरती फुलांचा वर्षाव करत असते. त्याला म्हणत असते, या या या, तुमचे पाऊल आमच्या घराला लागले, हेच तर आमचं थोर भाग्य. खरं सांगायचं तर आता आमच्या घरात पैसाच पैसा येईल. हे ऐकून त्या मॅनेजरला जरा खूपच हसायला येत असतं. त्यावेळेला निरूपा बोलते, हसताय का तुम्ही? त्यावेळेला लगेच तो मॅनेजर बोलतो, अहो काकू, तुम्ही मला या घरात बोलवलं, पण तुम्ही मला या घरात का बोलवलं ते तरी सांगाल का? आणि तेही देविकाच्या न कळत. तेव्हा लगेच निरूपा बोलते, हो, मी देविकाच्या न कळत बोलवलं कारण मला या सर्व गोष्टी व्यवस्थित करायच्या होत्या, कारण मला या गोष्टीचा नीट विचार करायचा होता. कारण देविकासमोर काही काही गोष्टी बोलता येणार नाहीत, कारण देविका कशी आहे ते तर मला चांगलंच माहिती आहे आणि त्या देविकाला मला तिची योग्य ती लायकी दाखवायची आहे. मला शांत बसून चालणार नाही, पण त्या देविकाला मात्र तिची योग्य ती लायकी दाखवल्याशिवाय मी गप्प राहणार नाही. तेव्हा तो मॅनेजर बोलतो, हे बघा, खरं सांगू का, मी तुम्हाला अजून ओळखत सुद्धा नाही आणि देविका नसताना तुम्ही मला अगदी या घरात बोलवलं. खरंच खरंच माझं अहोभाग्य म्हणावं लागेल. पण खरंच सांगतो काकू, मला हे आवडलेलं नाही, कारण देविकाच्या न कळत तिच्या घरात येणं चुकीचं आहे. पण तुमचं काही काम आहे का? तेव्हा लगेच निरूपा बोलते, हो, माझं खूप महत्त्वाचं काम आहे. कदाचित तुम्ही असं म्हणाल की मी खूपच चुकीचं वागलोय, कदाचित तुम्ही असं म्हणाल की बस आता पुरे झालं. काही झालं तरीसुद्धा मी एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे स्वतःचा विचार करा. तेव्हा लगेच तो मॅनेजर बोलतो, हे बघा, तुम्हाला जे काही विचारायचं आहे ते स्पष्टपणे स्पष्टपणे विचारलं तर बरं होईल. त्यावेळेला मोठ्याने निरूपा बोलते, माझं घर हे एका माणसाकडे गहाण आहे आणि खरं सांगू का, मला माझं घर सोडवायचं आहे, पण त्यासाठी खूप सारे पैसे लागणार आहेत. प्लीज तुम्ही मला त्या पैशाची मदत करू शकता का? हे बघा, मला कळतंय तुम्हाला कदाचित खूप राग येईल, तुम्ही म्हणाल काय मी निर देविकाची सासू आहे, फक्त पैशासाठी मला इथे बोलावलंय. पण खरं सांगायचं तर आता तरी मला पैशाचीच गरज आहे.
तेव्हा मात्र तो मॅनेजर बोलतो, काय किती पैसे पाहिजे? त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, जास्त नको, फक्त आणि फक्त वीस लाख रुपये. हे ऐकून मात्र मॅनेजरच्या पायाखालची जमीनच सरकते. तेव्हा मॅनेजर बोलतो, अहो काय बोलताय तुम्ही, वीस लाख रुपये? अहो वीस लाख रुपये म्हणजे तुम्हाला छोटी रक्कम वाटते का? त्यावेळेला निरूपा बोलते, नाही ना, छोटी रक्कम तर नाहीच आहे, पण एक गोष्ट मात्र नक्की आहे ना, तुमच्यासाठी काय एवढी मोठी रक्कमसुद्धा नाही ती. आणि मला पूर्णपणे खात्री आहे की तुम्ही अगदी व्यवस्थित नीट सगळं काही करू शकता. काही झालं तरीसुद्धा तुम्हाला आता सगळ्या गोष्टी व्यवस्थित करता येतील. तेव्हा मात्र निरूपाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. निरूपा स्वतःशीच म्हणते, वाट लागली, आता काय करावं तेच कळत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, काही झालं तरीसुद्धा मला नीट विचार करावाच लागणार आणि त्याशिवाय मला शांत बसून चालणार नाही. पण काय करू मी, मला समजत नाही. मला तर या बाईला तिची योग्य ती लायकी दाखवायची आहे आणि त्याशिवाय मला शांत बसायचं नाही. आणि म्हणूनच निरूपा खूपच ओशाल्यासारखी असते. त्याच वेळेला तो मॅनेजर काही बोलणार तेवढ्यात तिथे सत्यजितची एंट्री होते आणि सत्यजित बोलतो, तू तू इथे काय करतोयस? तुझी हिंमतच कशी झाली माझ्या घरात शिरायची? त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, ए पनवती गप्प बस, हे घर माझं आहे, तुला माझ्या घरात येऊन दादागिरी करायची गरजच काय? तेव्हा लगेच निरूपाला प सत्यजित विचारतो, तू याला ओळखतेस? अगं हाच तो त्या दिवशी लग्न मोडण्यासाठी प्रयत्न करत होता आणि त्याचीच चौकशी करण्यासाठी आपल्या इथे पोलीस आले होते आणि तू या माणसाला ओळखते? त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, हो मी या माणसाला ओळखते. एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरी देविकाचे भाऊ आहेत ते आणि त्यांच्याशी असं वागलेलं मला सहन होणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे काही वागतोयस ना ते थांबव, कारण तुझं हे वागणं खूपच चुकीचं आहे आणि मला तुझ्या या वागण्याचा खूप राग आलाय. तेव्हा मात्र सत्यजितला खूपच राग आलेला असतो आणि सत्यजित खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला मीरा मोठ्याने बोलते, काय चाललंय इथे आणि कसला एवढा आकांडतांडव चालू आहे? प्लीज हे सर्व थांबवा, कारण मला तुमच्या या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. तेव्हा लगेच सत्यजित म्हणतो, ए धूमकेतू, तुला माहिती तरी आहे का हा माणूस कोण आहे तो? अगं हा माणूस तोच ज्याला मी तुला सांगितलेलं की त्याने एका मुलीचं लग्न मोडण्याचा विचार केलाय, तोच आहे हा माणूस. तेव्हा लगेच देविका म्हणते, हा तो माणूस आहे तर आपल्या इथे काय करतोय? त्यावेळेला लगेच तो मोठ्याने बोलतो, दादा मला माफ करा, हे तुमचं घर आहे. खरं सांगायचं तर मी देविकाचा भाऊ नाही, पण या काकूंनी मला इथे बोलवलं आणि माझं एवढं आदरातिथ्य केलं म्हणून मी भावलो, पण खरंच सांगतो मी हिचा भाऊ नाही. तेवढ्या तिथे देविका आलेली असते आणि देविकाला बघून तर तो मॅनेजर बोलतो, अहो एक नंबरची फसवी आहे ही फसवी.
खरं सांगायचं तर हिच्यावरती विश्वास ठेवू नका. एक नंबरची घाणेरडी आहे, घाणेरडी. माझा तर हिच्यावरती विश्वासच राहिला नाही. प्रत्येक वेळेला ही स्वतःचं तेच खरं करायला बघते. पण एक गोष्ट मात्र हिला कळून चुकले की काही झालं तरीसुद्धा हिला कोणीही माफ करू शकत नाही. तेव्हा मात्र मीरा मोठ्याने बोलते, तुम्ही हिला ओळखताय? त्यावेळेला लगेच तो मॅनेजर बोलतो, हो मी हिला चांगलंच ओळखतो. अहो हिला कोण ओळखणार नाही. एक गोष्ट मात्र नक्की, काही झालं तरीसुद्धा माझा तर या बाईवरती विश्वासच नाही. ही बाई किती खोटारडी आहे ना, मला चांगलंच माहिती आहे. आता तर मला कळून चुकलंय, काही झालं तरी मी हिला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते आणि निरूपाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, बस झालं, आता मला सर्व लवकरात लवकर करायचं आहे, पण कसं करू तेच मला कळत नाही. मी तर आता शांतसुद्धा बसणार नाही. त्यावेळेला निरूपाला खूपच राग आलेला असतो आणि निरूपा मोठ्याने बोलते, पुरे, आता या सर्व गोष्टी थांबवा. काही झालं तरीसुद्धा मी हिला माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि लवकरात लवकर या सर्व गोष्टी थांबल्याच पाहिजेत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तर देविकाचं सत्य सर्वांसमोर आलंय, आता तरी निरूपा तिला घराबाहेर काढेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.